Hello everyone, mymarathi shabdkosh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आपले म्हणणे समोरच्या व्यक्तीपर्यंत न अडखळता इंग्रजीमध्ये बोलता यावे यासाठी महत्त्वाचे आहे की आपल्याला नवीन नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी शब्द माहीत असणे. तर आज आपल्या vocabulary सिरीजचा 46वा दिवस आहे. काल आपण 5 शब्द आणि त्याचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द बघितले. I hope काल तुम्ही त्या शब्दांचा तुमच्या डेली रुटीनमध्ये उपयोग केलाच असेल. आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि मागचे व्हिडिओ नक्की बघा. तर आजच्या शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द इमेन्स म्हणजे प्रचंड किंवा आकाराने वा आवाक्याने खूप मोठा. याचे समानार्थी शब्द बघूया. एनॉर्मस म्हणजे अफाट, आकाराने किंवा प्रमाणाने अत्यंत मोठे. दुसरा शब्द वास्ट म्हणजे प्रचंड, प्रसार किंवा प्रमाणात अत्यंत महान. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. स्मॉल म्हणजे लहान, मर्यादित आकार किंवा प्रमाण असलेले. दुसरा शब्द टायनी म्हणजे अतिशय लहान किंवा अतिशय लहान आकाराचे. याचेच उदाहरण बघूया. The ocean holds immense beauty and mystery. सागरामध्ये अफाट सौंदर्य आणि गूढता आहे. नेक्स्ट वर्ड इमिग्रेशन म्हणजे स्थलांतरण किंवा आगमन नियंत्रण कक्ष. याचेच समानार्थी शब्द बघूया. मायग्रेशन म्हणजे स्थलांतर, लोकांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थायिक होण्यासाठी होणारे स्थलांतर. दुसरा शब्द रिलोकेशन म्हणजे पुनर्वसन, नवीन ठिकाणी राहण्यासाठी जाण्याची प्रक्रिया. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इमिग्रेशन म्हणजे परदेशगमन, स्वतःच्या देशातून दुसऱ्या देशात स्थायिक होण्यासाठी जाणे. दुसरा शब्द रिपेट्रिएशन म्हणजे स्वदेश परतावा, परदेशात राहिल्यानंतर स्वतःच्या मातृदेशात परत येणे. याचेच उदाहरण The country has strict immigration laws. त्या देशाचे स्थलांतरासंबंधी कठोर कायदे आहेत. नेक्स्ट वर्ड इमोरल म्हणजे अनैतिक. याचे समानार्थी शब्द अनएथिकल म्हणजे अनैतिक, नैतिक तत्वांचे पालन न करणे. दुसरा शब्द वीक म्हणजे दुष्ट, नैतिकदृष्ट्या चुकीचे किंवा वाईट. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. मोरल म्हणजे नैतिक, योग्य आणि सद्वर्तनाच्या तत्वांचे पालन करणे. दुसरा शब्द वर्च्युअस म्हणजे सद्गुणी, उच्च नैतिक मूल्य असणे. याचेच उदाहरण बघूया.
Cheating in exams is an immoral act. परीक्षेत फसवणूक करणे हे अनितीमूलक कृत्य आहे. नेक्स्ट वर्ड इम्पॅक्ट म्हणजे एकमेकांवर आदळणे या अर्थाने वापरू शकतो. याचेच समानार्थी शब्द बघूया. इफेक्ट म्हणजे परिणाम, एखाद्या कृती किंवा घटनेमुळे होणारा बदल. दुसरा शब्द इन्फ्लुएन्स म्हणजे प्रभाव, कोणावर तरी किंवा कशावर तरी प्रभाव टाकण्याची क्षमता. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इनसिग्निफिकन्स म्हणजे महत्वहीनता, थोडे किंवा अजिबात महत्त्व नसलेली अवस्था. दुसरा शब्द वीकनेस म्हणजे दुर्बलता, शक्ती किंवा प्रभावीपणाचा अभाव. याचे उदाहरण बघूया. The new policy had a positive impact on the economy. नवीन धोरणाचा अर्थव्यवस्थेवर सकारात्मक प्रभाव पडला. नेक्स्ट वर्ड इम्पेशंट म्हणजे अधीर किंवा उतावळा. याचे समानार्थी शब्द बघूया. रेस्टलेस म्हणजे अस्थिर, शांत राहून किंवा संयमाने प्रतीक्षा करू न शकणे. दुसरा शब्द इगर म्हणजे उत्सुक, काहीतरी लवकर घडावे अशी इच्छा असणे. याचे विरुद्धार्थी शब्द पेशंट म्हणजे संयमी, त्रास न होता शांतपणे प्रतीक्षा करण्यास सक्षम असणे. दुसरा शब्द काम म्हणजे शांत, चिंता किंवा चिडचिड न वाटणे. याचेच उदाहरण बघूया. He became impatient while waiting for the bus. बसची वाट पाहताना तो अधीर झाला. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. उद्या परत भेटूया नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत नेहमीप्रमाणे झालेल्या शब्दांचा दिवसभरात बोलताना वापर करा. कंटिन्यू शब्दांना रिवाईज करत राहा. शक्यतो शब्द आणि त्याचा अर्थ मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शब्द तुमच्या लक्षात राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. उद्या परत भेटूया. Thank you for watching. Bye.